फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी बनवते शेवगा, त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी. शेंगदाण्याचं कूट, खोबरं, पांढरे तीळ, कोथिंबीर, लसूण. आता याच्यात आपण खोबरं आणि तीळ आणि लसूण कोथिंबीर याचं वाटण करणार आहे. शेंगदाण्याचा कूट आपण तसंच ठेवणार आहे. तर आपण ही आता याची वाटणाची मी तयारी करून घेते, वाटण वाटून घेते. आता आपण कुकर तापायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. थोडंसं तेल जरा जादाच टाकायचं आपण. आणि आपण हे शेवगा आता बनवताना सुक्का शेवगा बनवणार आहे, जास्त हे नाही करायचं. मी हे तीळ, पांढरे तीळ, खोबरं, कोथिंबीर, लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आता हे आपण याच्यामध्ये नंतर घालून घेऊया तेल तापल्यावर. तेलामध्ये जरा हिंग टाकून घेतलाय. तेलात थोडं पा पाणी राहिले कुकरमध्ये. आता हे वाटण आता वाटलेलं मी याच्यात टाकून घेते. जाडसरच वाटायचं, लय फार पूर्ण पेस्ट नाही झाली तरी चालेल. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. आपण हिंग जिरे पावडर टाकून घेतलेली आता. आता याच्यामध्ये आपण हे गॅस बारीक करते जरा, मसाला जळाला पण नाही पाहिजे. आता याच्यामध्ये थोडा घरचा मसाला, हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, आता या शेंगा मी दोन पाण्याने धुवून ठेवलेल्या होत्या, त्या टाकून घेते मी. आपल्याला हे शेवगा बनवायचा आहे, सुक्का बनवणार आहात आपण. शेंगा बघा कसल्या जाड जाड आहे, असं त्याच्यात मऊसरपणा जास्त आहे शेंगांमध्ये. आपल्याला ही शेंग सुक्कीच बनवायची.
आता याच्यामध्ये आपण थोडं लगेच मीठ घालून घेऊ. मीठ ज्याच्या त्याच्या चवीप्रमाणे घाला, कोणाला कमी जास्त पाहिजे तसं. आता मी हे शेंगदाण्याचा कूट होता तो टाकून घेतला. आणि एक सांगायचं, आपण ते तिळण ते वाटून घेतलं ते सगळं पहिलंच भाजलेलं होतं मधजवळ, त्यामुळं मी वाटून घेतलं. सांगायची विसरले, पहिलंच भाजून ठेवलेलं असतं साहित्य काही काही माझ्याकडे. आता याच्यात थोडंसं आपण पाणी घालून घेऊ गरम. आता ही शेंग आपली चांगली परतून झाली, सगळा मसाला पण भाजले गेलाय, सु पूर्ण सुक्क सुक्क झालाय सगळा मसाला. बघा सगळीकडे शेंगाला लागून गेलेला आहे मसाला. आणि आता आपण याची याच्यात उकळतं पाणी टाकायचे जरा. मी बाजूला उकळायला पाणी ठेवलं होतं, आता हे पाणी मी घालून घेते. आता आपल्याला पाहिजे शेंगा बुडवले एवढ्या पाणी टाकून घेतलंय. शेंगा मोठमोठे आहे, जरा जाड शेंगे, पण खायला एकदम अप्रतिम आहे. मी पहिली एकदा याची भाजी करून खाल्लेली आहे. शेंगा खूप चवदार आहेत ह्या. आणि आता मी याला त्याच्यात थोडंसं पाणी टाकते अजून, अगदी थोडंसं एक चमचाभर. आणि आता मी या झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या करून घेते मी. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्यात कुकरच्या शिट्ट्या झाल्यात. मी आता गॅस बंद करते. आता आपले भाजी झाली तयार. मापात पाणी घालायचं बघा, अशी भाजी करायची. आता मी घेऊन दाखवते ताटामध्ये तुम्हाला सर्वांना ती भाजी. सुकी भाजी आहे आता ही आपली शेवगा कशी वाटते ती तुम्हाला बघा. मी बनवली आणि पाणीसुद्धा परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळं एकदम छान झाली, जास्त सुकी झाली भाजी. आणि अशीच बनवायची. एखाद दिवशी सुक्या भाजीला नसेल तर अशी शेवगा जर असेल घरात तर अशीच सुकी भाजी बनवा आणि टेस्ट करा तुम्ही सर्वांनी. बघा कशी वाटते.
हे पहा कशी वाटते भाजी सर्वांनी बघा. मी तुम्हाला दाखवते. शिजली पण शेंगे लगेच अशी फुटते. हे पहा. आणि अशी मऊ भरपूर याच्यात सारा काय म्हणतात त्याला, भरपूर सारं त्याला मांस आहे या शेंगाला. बघा किती मासाळू शेंग आहे. अशी मासाळू शेंग खायला पण छान लागते. आणि याच्यात सगळा भरपूर सारा गर आहे या शेंगामध्ये आणि एकदम टेस्टी शेंग ही मी नेहमीच आणते ही शेंग बाजारातून. अशी जाड घ्यायची बघून, जाड शेंगामध्ये जास्त माऊ मास मासाळू असती, त्यामुळं ती खायला पण खूप सुंदर लागते. मी आता हे एवढी खाऊन पाहते. तेव्हा खाऊन पण पाहिली, एकदम अतिशय सुंदर झालेली शेंग अशी चवीला फार चविष्ट झाली. आणि तुम्ही सर्वांनी करा आणि खाऊन पहा कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. पण खरोखरच अप्रतिम झालेली आहे भाजी, त्यामुळं सर्वांनी करा, टेस्ट सांगा. साधी सिंपल आणि थोडक्या साहित्यात झालेली ही भाजी आहे आणि अप्रतिम लागते. लाईक शेअर सबस्क्राईब करा करा सर्वांना माझे व्हिडिओ सेंड करा. बाय, thank you सर्व फ्रेंड लोकांना बाय.